असलं कोणतेही सिंधू कोम्बिंग किंवा कोणतेही ऑपरेशन करून काही साध्य होत नसतं. जे कोणी अतिरेकी होते, ज्यांनी कोणी हल्ला केला होता त्यांना शोधून त्यांना गोळ्या घाला आणि अद्दल घडवा, अशा पद्धतीचं वक्तव्य आणि टीका राज ठाकरे यांनी केलेलं आहे. राज ठाकरे परदेश दौऱ्यावरून आल्या आल्या त्यांनी पहलगाम विषयावरती बोलण्यास सुरुवात केलेली आहे. राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांच्या या कृत्याला त्या ठिकाणी विरोध दर्शवल्याचंच प्रथमदर्शनी दिसतंय. असं कोणतेही कोम्बिंग ऑपरेशन करून किंवा युद्धाची परिस्थिती निर्माण करून काही होत नसतंय, असं म्हणून त्यांनी चक्क देशातील संतप्त नागरिकांचाच त्या ठिकाणी रोष ओढवून घेतलेला आहे. राज ठाकरे यांचं बोलणं ज्यावेळेस ते बोलतात त्यावेळेस समजत नाही, परंतु जसजसं त्या परिस्थिती समजत जातील तसतसं त्या गोष्टी समजत जातात. त्यामुळं सध्या देखील राज काय बोललेत याच्यावरती कोणीही विचार न करता त्यांच्यावरती टीका करत आहे. त्यांच्यावरती सोशल मीडियावरती भयानक अशा कमेंट्स येत आहेत. हे जरी असलं तरी राज ठाकरे यांनी असं म्हटलेलं आहे की जे काही दहशतवादी आहेत ते दहशतवादी कुठे गेले, त्यांचं काय झालं, जे काही काल ऑपरेशन केलं, ज्या काही काल त्या ठिकाणी बॉम्ब्स टाकले, त्यानंतर त्या ठिकाणी ते दहशतवादी मेले का, ठार झाले का, असाही प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. अशा पद्धतीचं युद्धजन्य परिस्थिती निर्माण करून कोणत्याही देशाला काही मिळत नाही. बरं, आपण युद्ध कोणासोबत करतोय? पाकिस्तानसोबत. तो अगोदरच भिकारडा आहे, तो अगोदरच दुबळा झालेला आहे. त्यांच्या विरोधात युद्ध करून आपण काय त्या ठिकाणी साध्य करू इच्छितोय, असं सुद्धा सन्माननीय राज यांनी बोललेलं आहे. मुळामध्ये पहलगाम हल्ल्यानंतर देशभरामधील सर्वच नागरिकांनी संतप्ततेची लाट त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पाकिस्तानच्या विरोधामध्ये सर्वत्र टीका, आंदोलनं आणि त्यांच्या प्रत्येक कृतीचं निदर्शनातून त्या ठिकाणी निषेध नोंदवण्यात येतो आहे. नरेंद्र मोदी यांनी सुद्धा असं सांगितलं होतं की भारतीय लष्कराला सर्व मुभा दिलेली आहे, जे काही त्यांनी कारवाई करायची ती करावी आणि त्या कारवाईची सुरुवात झालेली आहे. काल त्या ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशनद्वारे त्या ठिकाणी पहिलं कारवाई झाली. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा देशभरामध्ये सर्वत्र सूचना देण्यात येत आहेत, अलर्ट देण्यात येत आहेत आणि याच्यातूनच युद्धाचा परिस्थितीचं थेट संकेत त्या ठिकाणी देण्यात येत आहेत. पाकिस्तानच्या मुजोरी हिंदू धर्म किंवा धर्माचा त्या ठिकाणी विचारणा करून ज्या पद्धतीनं गोळ्या मारल्या, हे कृत्य नक्कीच हिंदुस्थानला आणि देशातल्या कोणत्याही नागरिकाला त्या ठिकाणी पटलेलं नाही. प्रत्येक निष्पाप नागरिकांचं बळी गेलं, एका क्षणामध्ये होत्याचं नव्हतं झालं. आणि हे असं असताना मनसे प्रमुख राज यांनी दिलेली प्रतिक्रिया म्हणजे काय सुचवू पाहत आहेत, याच्यामध्ये राजकारण हा विषय तर नाहीच, हा एक देशप्रेमाचा विषय आहे. सध्या देशाप्रती एक संवेदनशील अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना मनसे प्रमुख काय दर्शवू इच्छित आहेत, याच्यामधून सत्ताधारी असतील किंवा इतर नेते असतील, राजकीय परिस्थितीचा फायदा घेऊ इच्छित आहेत का, ह्या सर्व गोष्टी सध्या येणाऱ्या काळामध्ये लक्षात येतीलच. परंतु राज यांचं हे वक्तव्य कितपत तुम्हाला योग्य वाटतं हे तुम्ही सांगा. गेल्या वेळेस पुलवामाचा अटॅक झाला, त्यानंतर सुद्धा राज यांनी लाव रे तो व्हिडिओ म्हणून भाजपची लक्तरं वेशीवरती टांगली होती. पुलवामा हल्ल्याच्या मागच्या काही साईड स्टोरी, इनसाईड स्टोरी राज यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या होत्या आणि देशप्रेमाच्या बळावरती हे कशी सत्ता लाटण्याचा प्रयत्न करत आहेत हे सुद्धा त्यांनी निदर्शनास आणून दिलं होतं. परंतु सध्या मात्र जे काही घडलेलं आहे ते निंदनीय आहे. देशाप्रती अतिशय दुर्दैवी बाब घडलेली आहे. त्याच्यावरती राज यांचं हे वक्तव्य होतं. त्यांनी ट्विट केलं होतं ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी, परंतु त्यांचं थेट मुलाखत किंवा पत्रकाराशी संवाद आज झाला आणि त्याच्यातून त्यांनी ह्या असल्या कोणत्याही ऑपरेशन किंवा युद्धाला कोणताही पाठिंबा दिलेला नाही, किंबहुना या सर्व गोष्टींचा त्यांनी विरोधच करण्यात आल्याचं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, युद्ध किंवा युद्धजन्य परिस्थिती हा सध्याचा उपाय हा चुकीचा असू शकतो का? नसल्यास राज यांच्या वक्तव्याविषयी काय वाटतं तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास कळू इच्छिता आणि आपल्या यूट्यूब पोर्टलवरती आपण सर्व माहिती वेळोवेळी दाखवत आहोत, त्या तुम्ही पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.